मागील अध्यायात आपण पाहिले, मच्छिंद्रनाथांनी वातचक्रास वर दिला आणि श्रीरामांची भेट झाली. पशुपतरायाची रामाच्या पोटी असलेली कामना मच्छिंद्रनाथांनी संतुष्ट केली. आता 9व्या अध्यायात मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेसाठी निघाले. त्यांनी सप्तमोक्षपुरींचे दर्शन घेतले. अयोध्या, मथुरा, अवंतिका म्हणजे उज्जैन, काशी, काश्मीर, मिथिला, प्रयाग आणि गया. गयेत त्यांनी विष्णुपदाला नमस्कार केला. इतर तीर्थे पूर्ण करून बंगाल देशातून ते चंद्रागिरी गावी पोहोचले. चंद्रागिरी गावात भिक्षाटन करताना मच्छिंद्रनाथांना एक दयाळू सर्वोपकारी ब्राह्मणाचे घर दिसले. त्यांना आठवले, 12 वर्षांपूर्वी याच घरात त्यांनी ब्राह्मण पत्नी सरस्वतीला पुत्रप्राप्तीसाठी वरद भस्म म्हणजे संजीवनी भस्म दिली होती. त्यावेळी त्यांनी सांगितले होते, 12 वर्षांनी मी परत येईन. मच्छिंद्रनाथांनी त्या घरात जाऊन सरस्वतीला हाक मारली आणि विचारले, तुझा पुत्र दाखव. पण सरस्वती म्हणाली, महाराज, मला कोणताही पुत्र झाला नाही. कारण तिने त्या मंत्रविभूतीवर विश्वास ठेवला नव्हता. ती भस्म तिने गोवऱ्याच्या गाराऱ्यात फेकून दिली होती. मच्छिंद्रनाथ म्हणाले, मला दाखव जिथे तू ते भस्म टाकले होतेस. त्या गोवऱ्याच्या उकिरड्याजवळ जाऊन मच्छिंद्रनाथांनी हाक मारली, हे गोरक्ष! त्या ढिगाऱ्यातून बालकाचा आवाज आला, महाराजा गुरुवर्या, गोरक्ष असा मी या ठिकाणी आहे, परंतु गोवर नगाने गुंफित काया झाली आहे, मला बाहेर काढा. मच्छिंद्रनाथांनी लोखंडी पत्रानं पृथ्वी खोदून त्या गोवाऱ्यातून बालकाला बाहेर काढले. तो बालक तेजस्वी होता, जणू बालसूर्याच्या किरणासारखा, पूर्ण चंद्राच्या प्रकाशासारखा दिव्य तेज त्याच्या अंगातून झळकत होते. तो 12 वर्षाचा सुंदर, तेजस्वी, सर्वगुणसंपन्न बालक होता. मच्छिंद्रनाथांनी त्याचं नाव ठेवले गोरक्षनाथ, कारण तो 12 वर्ष गोवऱ्याच्या रक्षणात होता. मच्छिंद्रनाथांनी सरस्वतीला सांगितले, अविश्वासामुळे तुला शाप मिळू नये, तू आता येथे थांबू नकोस, असं सांगून तिला तेथून पाठवले. यानंतर मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ जगन्नाथपुरीच्या दर्शनासाठी निघाले. मार्गात ते कनकगिरी या गावी आले. मच्छिंद्रनाथांना भूक लागली म्हणून त्यांनी गोरक्षनाथाला भिक्षा आणण्यासाठी पाठवले. गोरक्षनाथ एका विप्रगृहात गेला. तेथे पितृश्राद्ध चालू होते आणि भरपूर भिक्षा मिळाली. घरातील सद्गुणी स्त्रीनं प्रेमाने षड्रसान्न, वड्या, पातवड्या, पोळ्या, भात, शिरा, कचोर, मालपुवे, पुरी, कढी, सांबार, घृत असे सर्व पदार्थ पात्रात भरून दिले.
मच्छिंद्रनाथांनी भोजन केले. त्यांना वड्यांची चव अत्यंत रुचकर वाटली. त्यांनी गोरक्षनाथाला सांगितले, आणखीन वडे घेऊन ये. गोरक्षनाथ पुन्हा त्या घरात गेला आणि म्हणाला, माझ्या गुरूंना वडे खूप आवडले, कृपया आणखीन वडे द्या. स्त्रीनं विनोदाने किंवा कदाचित त्याची परीक्षा घेण्यासाठी म्हटले, गुरुभक्ती दाखवायची असेल तर तुझा डोळा देऊन वडे घे. गोरक्षनाथानं विचार केला, गुरुभक्तीसाठी काहीही कठीण नाही. आणि त्यानं तात्काळ अनामिका अंगुळीनं आपला डोळा काढला आणि त्या स्त्रीला दिला. हे पाहून ती स्त्री थरथरली. तिनं गोरक्षनाथाला क्षमा मागितली आणि वडे तसेच त्याचा डोळा परत दिला. गोरक्षनाथानं वडे आणि डोळा वस्त्रात ठेवून घेतला आणि गुरुकडे परतला.
मच्छिंद्रनाथांनी पाहिले की गोरक्षनाथाने डोळा वस्त्राने झाकला आहे.
ते विचारले, काय झाले? गोरक्षनाथाने सत्य लपवायचा प्रयत्न केला, पण मच्छिंद्रनाथांच्या आग्रहाने त्याने सर्व सांगितले, कशी त्याने गुरुभक्तीसाठी आपला डोळा दान केला. हे ऐकून मच्छिंद्रनाथ प्रसन्न झाले. त्यांनी मंत्रसंजीवनीचा पाठ करून सूर्यतेजाने गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा त्याच्या चक्षुकपाटात स्थापित केला. तो डोळा पूर्वीपेक्षाही अधिक तेजस्वी झाला. मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथाच्या अखंड गुरुभक्तीवर आनंद व्यक्त केला. त्याला त्यांनी दिली अस्त्रविद्या, दत्तात्रेय देणे विद्या आणि शाबरी कवित्व विद्या. कनकगिरी गावात त्यांनी एक महिना राहून गोरक्षनाथाने या विद्यांचा अभ्यास केला. या अध्यायाच्या पठणाने 14 विद्या आणि 64 कला यांचे ज्ञान प्राप्त होते. हा अध्याय आपल्याला शिकवतो गुरुभक्ती, त्याग, धैर्य आणि समर्पणाचे खरे महत्त्व. नवमाध्याय समाप्त. श्री कृष्णार्पणमस्तू.